मुस्लिम बांधवांचा बकरी ईदचा सण उद्यावर येऊन ठेपलाय. अनेक ठिकाणी कुर्बानीची तयारी सुद्धा सुरू झाली आहे. मात्र आता मुद्दा आहे कोल्हापुरातल्या विशाळगडावरचा. उच्च न्यायालयानं विशाळगडावर कुर्बानीला परवानगी दिली आहे. मात्र कोल्हापूरचे नवे जिल्हा पोलीस प्रमुखांनी काढलेल्या आदेशामुळे सध्या संभ्रम निर्माण झालाय. बघूयात.
महाराष्ट्रात सर्वत्र बकरी ईद निमित्तानं कुर्बानीची तयारी सुरू आहे. मात्र कोल्हापुरात पोलीस प्रशासनाचा आदेश संभ्रम वाढवणारा ठरलाय. विशाळगडावर कोणताही सण किंवा उत्सव साजरा होणार नाही असा आदेश कोल्हापूरचे नवे जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी काढलाय. नुकतीच उच्च न्यायालयानं विशाळगडावर ईदच्या कुर्बानीला परवानगी दिली होती. त्याला प्रशासनानं सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, या पार्श्वभूमीवर पोलिसांनी तो आदेश काढलाय असं बोललं जाते. गेल्या वर्षी चौदा जुलैला विशाळगडावरच्या अतिक्रमणाच्या मुद्द्यावरून दंगल झाली होती. त्यानंतर काही काळ पर्यटकांनी गडावर बंदी घातली होती. नंतरच्या काळात या ठिकाणी कुर्बानी देण्यावर सुद्धा नियंत्रण आलं. गेल्या वर्षी विशाळगडावर जो उरूस झाला त्यावेळी फक्त स्थानिकांनाच कुर्बानी देण्याची परवानगी होती. आता उच्च न्यायालयानं या ठिकाणी कुर्बानीला परवानगी दिली असली तरी कोल्हापूर पोलिसांनी मात्र वेगळी भूमिका घेतली आहे.
आम्ही फक्त माननीय कोर्टाचे आदेश पूर्तता ते काम करणार. त्यांचे वरती विशालगडवरती कुठलेही सणाला साजरा करायची परवानगी नाही आहे. तर माननीय कोर्टाचे आदेशचे अधीन राहून जे पूर्ण कंडिशन्स टाकलेली आहे की कसं कसं ते होईल ते पूर्ण काटोकट प्रमाणे ते माननीय कोर्टाच्या आदेशाच्या त्यांच्यामध्ये दिलेले कंडिशन्सचं पालन करूनच ते तिकडे आम्ही बंदोबस्त लावणार आहे.
दरम्यान गेल्या वर्षी बंद आवारात कुर्बानी द्यायला परवानगी दिली होती. यावर्षी संरक्षित स्मारकामध्ये उरूस बारा तारखेपर्यंत सुरू राहील. या संदर्भातील प्रकरण दोन न्यायमूर्तींच्या खंडपीठासमोर प्रलंबित आहे असा युक्तिवाद याचिकाकर्त्यानं केला. कोणताही धर्म किंवा श्रद्धा असो, संरक्षित स्मारकातच काहीतरी गतिविधी सुरू असतात आणि त्या ठीक आहेत असं सांगत सर्वोच्च न्यायालयानं या प्रकरणामध्ये तातडीनं सुनावणीला नकार दिला. त्यामुळे आता विशाळगडावर कुर्बानीवरून मोठा पेच निर्माण झालाय आणि हा पेच सोडवण्यात पोलिसांचा कस लागणार हे मात्र खरंय. प्रताप नाईक, झी चोवीस तास, कोल्हापूर.